News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अहिल्यानगर भेट, अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली. अहिल्यानगर येथील माजी आमदार अरुण जगताप यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहा मे रोजी त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वर्गीय अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि आमदार संग्राम जगताप व त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. या भेटीत फडणवीस यांनी अरुण जगताप यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. अहिल्यानगर परिसरातील अनेक मान्यवरांनीही यावेळी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली.
अरुण काका जगताप हे अहिल्यानगर शहर असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, इथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं. अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं, अनेक नेते देखील घडवले. आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती. त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील दोन वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. त्यामुळे आज कुटुंबियांचं सांत्वन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि निश्चितपणे आता त्यांचं जे काही कार्य आहे ते संग्राम भैया पुढे नेतील हा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.